राष्ट्रवादी नेते प्रफुल पटेल यांना लोकसभेचा मोह अजूनही सुटलेला नाही. सुरुवातीला भंडारा आणि गोंदिया लोकसभेवरून भाजप आणि राष्ट्रवादी या दोन पक्षामध्ये रस्सीखेच सुरू होती. मात्र भाजपकडून सुनील मेंढे यांना उमेदवारी जाहीर झाल्यानंतर कुठेही प्रफुल पटेल या लोकसभेवरून आपला दावा सोडतील अशी अपेक्षा नागरिकांना होती. मात्र प्रफुल पटेल यांना या लोकसभेचा मोह अजूनही सुटलेला नाही. आज आपल्या भाषणादरम्यान त्यांनी 2019 मध्ये लोकसभा निवडणूक लढण्याची इच्छा व्यक्त केली. दरम्यान त्यांनी 2029 साठी मी आतापासूनच दावेदारी करतो असेही ते म्हणाले.
खास करून गोंदिया भंडारा जिल्ह्यामधून खूप सारे लोकांचे, चाहत्यांचे फोन आले. काही लोक मला भेटले, थेट मुंबई दिल्लीला येऊन, गोंदियाला येऊन भेटले की भाईजी तुम्ही उभे राहिले पाहिजे, आम्हाला तुमची गरज आहे. मी म्हटलं जेव्हा वेळ आली होती तेव्हा तुम्ही ते संधी गमावली, आता मी काय करू, राज्यसभेवर मी ऑलरेडी आहे, आता काय करायचं तुम्हीच सांगा. ती खासदारकी सोडायची आणि हे घ्यायची, त्याच्या मला आनंदच होईल. भारतीय जनता पार्टी आणि आमची बैठक झाली दिल्लीमध्ये. भारतीय जनता पार्टीचे अध्यक्ष अमित शाह हे बाकीचे सगळे ज्येष्ठ नेत्यांनी सांगितलं कि जब प्रफुल्ल भाई आपको चाहिए होगा तो फिर हमको कोई इसमें हमारा व्यक्ति भी होगा तो भी बहस नहीं करेंगे, आपके लिए हम छोड़ देंगे. फिर हमने सोचा कि भाई इतना बड़प्पन दिखा रहे हैं तो अपने को भी अपना बड़प्पन दिखाना चाहिए, क्योंकि खासदार की मेरी 2 अप्रैल अभी 4 दिन पहले शुरू हुई है नई खासदार की, और 2030 के अप्रैल महीने तक चलेगी. अगली लोकसभा विजय बाबू जरूर आएंगे, तब बुकिंग एडवांस बुकिंग बोल दिया.